हा ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता नवनाथ डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी कट्टा आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. घोडेगाव बाजाराचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता आज आपल्या नवनाथ भाऊकडे गाडी आलेली त्यांच्या डेअरी फार्मवरती टॉपच्या मुर्रा म्हशी आलेल्या आहेत. आता ह्या म्हशी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहेत. आता व्यवहार चालू आहे या म्हशी,
कोण कुठं इकडे या या. म्हैस पाहा फक्त आता तुम्ही पाच पाच ते सव्वा पाच महिन्याची म्हैस का बरी खाली पहा, इकडं इकडं एकदम व्यवस्थित आहे.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे.
हो, या इकडं. अरे आण रे भाऊ ती म्हैस असलं पसंत तर तुम्ही विचार करून सांगा मला. या भावात अख्ख्या बाजारात म्हैस नाही कुठं. ए बघ, शेतकरी काय ते अं, जवळपासचे शेतकरी आहेत आमच्या गावाजवळचे.
कुडालचे शेतकरी, कुडालचे? हां हां
हा, त्या त्या अं, म्हशी घ्यायला.
भाकड म्हैस खरेदी करतो.
हा, भा- भाकरीत म्हैस घेऊन राहिले. ती जवळजवळ सव्वा पाच ते साडेपाच महिन्याची गाभण आहे.
हा,
हा, त्यांना ऐंशी हजार सांगितलेले भाकडाचे.
तर माग हा मागे पुढून व्यवहार होईल.
हा, ते मागे बासष्ट हजाराला.
तर आता काय तडजोड होईल त्याच्यावेळेस?
हा ना, तोडजोड करायला मी मस्त आहे, अं, पण ते अं, लईच म्हणून राहिले ते बासष्टच्या पुढे जायच ते.
हा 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 तर आता आम्हाला रेट सांगा सुरुवातीपासून. आता चला डिटेल द्या प्रत्येक म्हशीची.
या ना इकडे. स- सांगालीचे अं, पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. म्हैस बघू शकता, जाती गोतीत बघा.
हो, म्हैस एक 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 नंबर म्हैस.
आता शिंगडी पगडी दाखवतो व्हिडिओच्या माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, एकदम प्युअर आहे.
ती जवळजवळ सहा महिन्याची.
सहा महिन्याची गाभण आहे म्हैस, बघू शकता तुम्ही.
किंमत सांगा ना फक्त.
सांगायला कमी जास्त होणार ना?
हा, होणार होणार.
ही किती महिने म्हणले?
हा, आता ती अं, सव्वा पाच ते साडेपाच महिन्याची.
हा
तिचे पंच्याऐंशी हजार सांगत होतो, पण त्या शेतकऱ्याला आता ब्याऐंशी हजार सांगितलेले, ते बासष्ट हजाराला मागू राहिले.
हा
आता व्यवहारात मी मागं पुढं बसलं तर अं, मी मी बी उतरायला तयार आहे, पण ते जर नीटनेटके बोलणार तर मग आम्ही काय बोलू मग त्याला.
हा आता ही म्हैस बघू शकता, दोन नंबरची म्हैस ही, तीन नंबरची म्हैस. आता हिचं काय सांगितलं भाऊ? इकडं इथं
आता किमती सांगायला काय आहे, सगळ्या ऐंशी पंच्याऐंशी सरासरी तर सत्तरच्या पुढचा दर दर आहे.
ही हिचं किती महिन्याचं गाव आहे?
या सगळ्या पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण.
पाच पाच सहा सहा महिन्याचं गाव आहे, बघू शकता.
हो,
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. ही पण बघू शकता, हे पण बघू शकता, मापातल्या म्हशी आहेत. आता भाऊकड चांगल्या म्हशी आहेत सगळ्या.
या बी म्हशी चांगल्या आहे. हो,
गाडी आलेली आहे, आता नवीन लॉट आलेला आहे. लॉट दर बाजार येतो का आपल्याकडे?
हा, दर दर बाजरी दहा पंधरा दहा पंधरा म्हशी राहते.
दर आठ दिवसाला.
हो, दर आठ दिवसाला राहते.
आता किती वर आज किती विक्री केलं बघ?
एक पाहिजे चांगली पाहिजे बघा तुम्ही. हा, हा, दुसऱ्या व्यापाची पाहिजे.
दुसऱ्या होताची पार्टी बघू शकता.
हो, ती जवळजवळ प- साडेचार पावणे पाच महिन्याची गाभ आहे.
हा, हिचं काय सांगितलं रेट?
हा, याचे सांगा सत्तर हजार सांगाल किंमत.
सत्तर हजार रुपये. हा हा कमी जास्त करून दिली जाईल.
हा, होईल ना. अ, अ, तुमच्या
तुम्ही मित्रांनो शिंगडी पगडी बघा, एकदम प्युअर म्हशी असतात भाऊकडे ना. आणि हे सगळ्या गाडीच्या म्हशी असतात, त्याच्यामुळे ते एकदम गॅरंटेड माल देतात. आता गेले किती वर्ष झाले आपण बाजारात आहे नवनाथ भाऊ?
आता मला बाजारात येऊन जवळजवळ मला तेवीस चोवीस वर्ष झालेली बाजारामध्ये.
हा हा
हा, मी लहान असताना आमच्या वडिला संग यायचो बाजारात.
हा हा
हा, जवळजवळ तेवीस ते चोवीस वर्ष झाले आज मी बाजारामध्ये.
आणि भाकड म्हशीचा व्यवसाय.
हो हो, भाकड म्हशी.
तर आता आज त्यांच्याकडे गाडी आली होती. आज किती म्हशी आल्या टोटल?
आज जवळजवळ सव्वीस म्हशी होत्या.
किती विक्री झाल्या जातात?
सकाळ धरून जवळजवळ आठ ते नऊ म्हशी शिकले.
आठ ते नऊ म्हशी विकल्यात.
हो,
आता बाकीच्या शिल्लक आहेत, बघू शकता पुढं दावा नाही ती.
ते शिल्लक आहेत. तर अं, आपल्याकडे जर शेतकरी खरेदीसाठी आले तर काय काय बोलीत देणार आहे तुम्ही?
नाही, बोलीत आपण सडाची अंगाची बोली देणार.
हा.
काही लोक म्हणतात ह्या म्हशी जरा आजारी पडतात, आपण आजारपणाच्या बोलीत राहणार. सारा जरी नाही खाल्ला तर आपण आठ आठ दिवसानंतर बी म्हैस मागे घेणार आपण.
हो, एवढी बोली आपण देणार.
हा, एव- एवढी बोली चेक करून द्यायला. समजा आता बी जर चेक केली डॉक्टरला, आमच्या डॉक्टरनी जर समजा पाच महिने सांगितली, तुमच्या डॉक्टरनी अडीच किंवा तीन महिने तरी सांगितली तरी आपण म्हैस मागे घ्यायला अं, तयार हो.
हा. एवढी गॅरंटी.
हो, एवढी गॅरंटी देणार आपण.
तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
गेला अठ्ठ्याऐंशी झिरो पाच तेरा पस्तीस पंच्याऐंशी. एकदा प- परत एकदा शे- शेतकऱ्यांना म्हशी दाखवा, ह्या दाखवा, त्या बसलेल्या बी दाखवा, सगळ्या म्हशी दाखवा.
म्हशी बघा मी तुम्ही सगळ्या म्हशी पहा व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्या क्वालिटी मुर्रामध्ये म्हशी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. ही गाडी पण त्यांच्या अंडर आली आहे, बघू शकता विक्रीसाठी. तुम्ही इथे येऊन पण म्हशी खरेदी करू शकता. चालतंय हो, धन्यवाद.
हो, धन्यवाद.